नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 26 सप्टेंबर भागामध्ये अधिपती मोठ्याने ओरडतो, आईसाहेब नाही त्या चारुलता मॅडम आहेत, यांनी सोंग घेतलं होतं. दुर्गी म्हणते, आमची काय चेष्टा करायल्या? अहो मला खरंच वाटलं माझी ताई आली म्हणून. आजी म्हणते, खरंच अगदी भुईवाणी दिसतासा. अधिपती चारूला म्हणतो, झालं समाधान झालं? माझ्या संग खेळ केला, आता यांच्या भावनांशी पण खेळ करताय. आस लावून निराशा पदरात पाडायची. चारुलता मॅडम हे चांगलं नवं, मला पण हेच वाटलं. चंची म्हणते, का नाही वाटणार, अगदी शेम टू शेम मावशीसारखंच करून आल्यात, कोणाला बी वाटन. अधिपती म्हणतो, तेच सांगत होतं त्यासनी, परत अशी चेष्टा करू नका चारुलता मॅडम, हे लय झालं तुमचं. चारू म्हणते, अधिपती मी हे का केलं तुला कधी कळणार? भुवनेश्वरी बनून येण्यामागे माझा एकच हेतू होता, फक्त एकदा, फक्त एकदा तू मला आई म्हणावं एवढीच इच्छा होती रे माझी. अधिपती म्हणतो, ओ बास करा की आता, मुद्दाम करायला का? हे विषय बंद करा. कुठल्या भाषेत सांगू तुम्हाला? मावशे ह्या खोलीला कुलूप लावून टाक, इकडे कोणी फिरकायचं नाही, तुम्ही तर अजिबात फिरकायचं नाही हा. चारुलता मॅडम तुम्हाला परत एकदा सांगतो, ह्या खोलीच्या दाराशी पण तुम्ही भिरकायचं नाही. ह्या खोलीमध्ये आमचं दैवत असतंय, आमच्या आईसाहेब. ह्यो आमच्या आईसाहेबांचा गाभारा आहे, इथं आमच्या परवानगीशिवाय कोणसुद्धा पाऊल ठेवणार नाही. मोठ्याने ओरडतो, कळलं काय? आता चारुहासच्या पण डोळ्यात पाणी असतं. अधिपती निघून जातो, त्याच्यामागे चारुहास. दुर्गे म्हणते, चारुबाई हे बरं नाही केलं तुम्ही. मी आता पेढे आणायला जाणार होते हो, संपूर्ण गावाला वाटायला, कारण माझी ताई आली म्हणून. आता मात्र चारूला खूप राग येतो. दुर्गे म्हणते, नाही, अधिपती बोलले ना ते अगदी बरोबर बोलले, माझ्या ताईसारखी कुणीच नाही, तुमच्यात आणि तिच्यात लय फरक आहे. आजी म्हणते, दुर्गे तुला दाराला कुलूप लावायला लावलं नवं, तोंडाला पण लाव. या दाराला कुलूप लावायचं ना, चल देते मी. चंचे तू पण चल. सगळे निघून जातात, पण अक्षरा मात्र चारूला आधार देते. अधिपती फोन करतो. ओंक्या म्हणतो, हा भावा. तो म्हणतो, ओंक्या आईसाहेबांचा काही पत्ता लागला का रे? ओंक्या म्हणतो, भावा सगळी माणसं शोधतायत पण त्यांचा पत्ताच लागत नाहीये. अधिपती म्हणतो, ओंक्या हे ऐकून ना आता वैताग आलाय, आता काही करून मला आईसाहेब पाहिजे म्हणजे आईसाहेब पाहिजे. ओंक्या म्हणतो, भावा जे तेच सांगतो ना. तो म्हणतो, ठेव आता फोन. चारुहास येतो आणि अधिपती जायला लागतो. तो म्हणतो, अधिपती. अधिपती वैतागून म्हणतो, ओ तुमच्याशी अजिबात बोलायचं नाही. चारुहास म्हणतो, अधिपती तुझी माफी मागायची मला, तुझ्या दृष्टीने मी ज्या चुका केल्या ना त्या मला सगळ्या मान्य आहे, मला माफ कर. पण अधिपती तू का चुकतोस, का चुकतोस? आपल्या सख्या आईला याचक बनवतोस? अरे तिला फक्त प्रेमाचे दोन शब्द हवेत. अधिपती म्हणतो, ओ याचक बिचक माझ्याकडं नाटकं नाही करायची हा. आमच्या आईसाहेबांनी पण तुमच्या पुढं किती याचना केल्या, तरी तुम्ही त्यासनी काढलं की नाही घराबाहेर? ऐकून घेतलं त्यांचं, केला ना हो त्यांचा अपमान. आमच्या आईसाहेबांचा काय दोष होता सांगा बरं? तुम्हाला आयुष्यभर त्यांनी जीवच लावला ना.
अधिपती बोट करून म्हणतो, ओ काय चूक आहे सांगा ना. आता चारुहासचा खूप अपमान करतो. चारुहास म्हणतो, मी भुवनेश्वरीला बोललो, त्याचा बदला तू चारूकडून घेतोय. मी भुवनेश्वरीला त्रास दिला म्हणून तू चारूला देतो, तिचा काय छळ मांडलाय? अधिपती म्हणतो, ओ काय छळबीळ मांडला नाही, त्यांना जे माझ्याकडून पाहिजे ना ते आयुष्यात मिळणार नाही, आणि जमलं ना त्यासनी समजून सांगा. चारुहास म्हणतो, तुझ्यात आणि माझ्यात फरक काय राहिला अधिपती? अधिपती म्हणतो, म्हणजे? तर तो भुवनेश्वरीला जो हक्क, स्थान, जो अधिकार पाहिजे होता तो मी देऊ शकलो नाही. तू पण तेच करतोय. जे स्थान चारुलताला हवंय ते तू देत नाही. चारूचा तुझ्यावर जन्मसिद्ध हक्क येणार आहे, ती तुझी आई आहे ना, पण तू तिला मुलाचं प्रेम देत नाहीये, आईचा मान देत नाहीये. सांग ना, तुझ्यात आणि माझ्यात काय फरक राहिला? अधिपती म्हणतो, अहो त्या चारुलता मॅडमला आईचं स्थान हवंय आणि आम्ही त्या आईसाहेबांना आधीच दिलंय, आमच्याकडं देण्यासारखं आता काहीच नाही. चारुहास म्हणतो, माझ्याकडं देण्यासाठी भुवनेश्वरीला काहीच नव्हतं अधिपती. तिला बायकोचे हक्क, बायकोचे अधिकार जे मी आधीच चारुलताला आयुष्यभरासाठी दिले होते, माझ्याकडे देण्यासाठी काहीच नव्हतं. आता अधिपतीची बोलती बंद होते. तर म्हणतो, जाऊ द्या हो, मला तुमच्याशी काहीच बोलायचं नाही, राहू द्या ना, त्यांना घरात राहायचं ना सावकाश राहू द्या. आणि तुम्ही म्हणालात ना तुमच्यात आणि माझ्यात काय फरक आहे, तर हा फरक आहे, मी एका बाईला हाताला धरून कधीच घराबाहेर काढू शकत नाही. चारू म्हणते, जे माझं आहे तेच तर मागते मी, का नाकारतोय तो? अक्षरा म्हणते, आई तुम्ही रागावणार नसेल तर एक सांगू? ती म्हणते, तुझ्यावर कशी रागवेल मी, बोल ना. ती म्हणते, आज तुम्ही भुवनेश्वरी मॅडमचं का रूप घेतलं? आई तुम्ही जशा आहात ना तशा छान आहात. आत्ता अधिपती रागाच्या भरात बरंच काही बोलले, त्यांच्या वतीने मी माफी मागते, पण त्यांचा हा मुद्दा मला पटला आई. तुम्ही भुवनेश्वरी मॅडमचं वेश घेऊन त्यांच्याकडून आईचा मान मिळवायचा प्रयत्न करता, हे चुकीचं आहे ना? चारू म्हणते, अक्षरा तुला काय वाटलं, हे मला आवडलं? दुर्गी म्हणते, ताईचं रूप घेतलं, घेतलं तर घेतलं, ताईच्या रूममध्ये जाऊन बसली, काय डोसकं चालतं बघ ना तिचं. आजी म्हणते, दुर्गे तोंडाला कुलूप लाव म्हणलं ना तुला. आता बरंच काही बडबड करते आणि म्हणते, असं कशावरून नाही, मोठ्या मालकासनी ह्या चारूविषयी आधीच माहिती असणार म्हणून त्यांनी ताईला घराबाहेर काढली. दुर्गी एवढी गोंधळ करते. आजी म्हणते, तुझ्या मनात जो शंकासूर आहे ना त्याला जरा शांत कर, मला माणसं कळत्यात. चारूबाई चांगली बाई आहे, ते असं काही करतील असं मला नाही वाटत. हे बघ, त्यांच्याविषयी काही मनात आणू नको आणि पसरू नको, नाहीतर तुझ्याच अंगाशी येईल. दुर्गी दातखात म्हणते, आत्ते तुम्हाला गप कर, पण एक दिवस तुला लय पश्चाताप होईल. अधिपती रूममध्ये येतो आणि फोन करून पोलिसांकडे चौकशी करतो. अक्षरा म्हणते, अधिपती, पण अधिपती जाम भडकतो. त्या चारूबाईची वकिली माझ्याकडे करायला आला असेल ना, मला काहीसुद्धा ऐकायचं नाही आणि काहीसुद्धा बोलायचं नाही. त्यांनी जे काय केलं ना मला विषयच बंद करायचा. अक्षरा म्हणते, अहो एक मिनटं तर ऐकाल ना, तर तो काय ऐकायचं? त्या काहीतरी करत्याल, मी काहीतरी बोलल, मग तुम्ही मला समजायला याल. हे चक्र चालूच राहणार. आता हे चक्रच बंद करायचं, आपलं भांडण होतच राहणार. अक्षरा म्हणते, अधिपती मला तुमच्याशी भांडायचं नाही आहे. अहो तुम्ही समजून घ्या ना, माझं प्रेम आहे तुमच्यावर, मला काळजी घ्यायची तुमची, तुमचं सुख माझ्यासाठी सगळं काही आहे आणि त्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. अधिपती तिच्या हात धरत म्हणतो, इकड्या. तिला खुर्चीवर बसून स्वतः खाली बसतो आणि म्हणतो, मास्तरीबाई आमचं पण तुमच्यावर लय प्रेम आहे, पण आपल्यात भांडण झालं ना मला सहनच होत नाही, मला आतून पण लय त्रास होतोय. आपण एक ठरवून घेऊया, त्या चारुलताबाईविषयी काही बोलायलाच नको. अहो आईशपथ, एक क्षणासाठी मला वाटलं खरंच आईसाहेब आल्या. मला एवढं भारी वाटलं, म्हणलं बास बास, तुम्हाला बी किती आनंद झाला होता. माझ्यासाठी तर ते म्हणतेत ना, आकाश ठेंगं झालं होतं. आता म्हणलं बास, आता आईसाहेबांना नजरेआड होऊ देणार नाही, त्यांच्या पायाशी बसून राहणार, त्यांची सेवा करणार. पण काय झालं, एका क्षणात सगळा विस्कोट करून टाकला तुमच्या आईने, सगळी थट्टा करून टाकली, सगळा खेळ खंडोबा करून टाकला. त्यांनी काय आमच्या मनाचा खेळ केला, त्यासनी काय मिळालं असेल? अक्षरा म्हणते, तुम्ही शांत व्हा बरं, काय सांगावं अधिपती, एखाद्या दिवशी अचानक अशाच भुवनेश्वरी मॅडम परत येतील. अधिपती म्हणतो, त्यांच्याविषयी मला काहीच वाटत नाही. मला पण आश्चर्य वाटतं. अहो ती जन्मदात्री आई आहे, पण मला काही वाटतच नाही. जसा आईसाहेबांचा विचार केला ना तरी आपलेपणा वाटतोय, तसं मला चारुलता मॅडमबद्दल शपथ काहीच वाटत नाही हो. आता अक्षरा समजायला जाते, पण अधिपती पुन्हा भडकतो आणि म्हणतो, तुम्हीच विचार करा, आपल्या लग्नामध्ये मी तुम्हाला म्हणलं असतो माझ्यावर प्रेम करा, मला स्वीकारा, मला नवराच म्हणा, तर काय झालं असतं? विचार करा ना. मी ते केलं का? नाही, मी ते स्वीकारलं. मी तुमच्यावर ते लादत नाही बसलो. असं असते काय कुठं? आम्ही तुम्हाला वेळ दिला ना. आता ह्या आई म्हण आई म्हण म्हणून मागच लागल्यात, ते काय होणार नाही. अक्षरा म्हणते, तसं नाही पण, तर तो पण काय नाही, जी बाईला मी आयुष्यभर बघितलं नाही. आणि म्हणते, मला आई म्हणा. आता तुम्ही साधा विचार करा, तुमचं प्रेम मिळवण्यासाठी मी किती वेगवेगळे प्रयत्न केले, पण ते तुम्हाला जमलं, तुम्ही स्वीकारलं नाही, ते लगेच होतच नाही. आणि त्यांना जी गोष्ट हवी ना जन्मात मिळणार नाही, त्यांना मला वेळ द्यावाच लागल. आता अक्षरा अधिपतीकडं बघतच राहते आणि तिला आयडिया सुचते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.